आपण चिखली गरबा महोत्सव या कार्यक्रमामध्ये आहोत आणि संपूर्ण युवक आणि युवती आहे, गरबाला प्रतिसाद या ठिकाणी चांगला दिसतोय. ताई, आपलं नाव?
माझं नाव ऋतुजा खरात.
काय सांगणार, आज गरबा खेळताय तुम्ही, कसं वाटतंय, कसं वाटतंय?
सॉरी. आम्हाला खूप छान वाटतंय, खूप एन्जॉय करतो आम्ही तिकडे.
कुठून आलात तुम्ही, कुठून आलात?
आम्ही इथेच राहतो प्रॉपर. इथे.
आपल्याला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, गरबा खेळून खूप एन्जॉय करते मी आणि आमचा ग्रुप सुद्धा.
किती वर्षापासून खेळताय, किती वर्षापासून खेळताय?
मी लग्नाच्या आधी खेळलेली आणि लग्नानंतर दुसरं वर्ष आहे माझं खेळायचं.
मित्रांनो, अशा पद्धतीचं आहे. आपलं नाव काय?
वैभवी मोरगंजे.
काय सांगणार, गरबा खेळताय तुम्ही, कसं वाटतंय आज?
खूप छान आणि खूप मस्त वाटते, खूप एन्जॉय मध्ये खेळणं चालू आहे.
ओके. गरबा त्यांनी खेळलेला आहे. आपलं नाव सर?
सार्थक अनिल वाघ.
कुठून आलात आपण?
मी इथंच राहतो, चिखली गांधीनगरमध्ये.
आपण काय सांगणार, आज या ठिकाणी तुम्ही वेशभूषामध्ये आलेले आहात?
जसं या वेशभूषेला बाजीराव म्हणतो आपण, बाजीराव पेशवा, तर ते म्हणजे आज महाराष्ट्रीयन लुक ठरवलं होतं, तर म्हटलं महाराष्ट्राचे चांगले म्हणजे नावाजलेले बाजीराव पेशवे, म्हटलं आज आपण ते करावं.
बरं, काय सांगणार आयोजकांबद्दल, काय सांगणार, कसं वाटतंय आयोजन?
आयोजन म्हणजे एकदम उत्कृष्ट आयोजन केलेलं राहुल भाऊंनी.
दरवर्षी करावं असं वाटतं?
वाजी वा, दरवर्षी पुढच्या वर्षी इच्छा आहे की आपल्या झेडपी ग्राउंडवर व्हावं, त्यासाठी जरा भाऊंवर लक्ष ठेवा आमच्या.
अच्छा, धन्यवाद. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया. युवा युवती आहेत की काय नेमकं कसं फील होत आहे त्यांना त्यांना विचारूया. काय वाटतंय आपल्याला आजच्या या कार्यक्रमासंदर्भामध्ये?
आजचा कार्यक्रम हा खूप छान आणि खूप सुंदर झालेला आहे. त्याच्यामुळे सगळे प्रेक्षक आणि बघायला आलेले सर्वजण खूप खुश झालेले आहे आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आणखी छान रिस्पॉन्स मिळेल व सगळे प्रेक्षक भरभरून तुम्हाला साथ देतील आणि प्रोग्राम खूप छान करतील.
आयोजकांबद्दल काय सांगणार, कसं वाटतं आयोजन?
आयोजकांनी सुद्धा स्पर्धकांसाठी जे नियोजन केलेलं होतं ते खूप छान होतं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे सगळे स्पर्धक खूप छान खेळले, सगळ्यांना भरभरून बक्षीस मिळाले, त्याच्यामुळे सगळे खूप प्रेक्षक खुश आहेत, स्पर्धक खुश आहेत.
Thank you.
543 आणि दुसरा क्रमांक आहे 037.
लीलाताई पिटकर आहेत.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, शालेय विद्यार्थिनी आहेत, परंतु आज गरबा खेळण्यासाठी ते आलेले आहेत. का आलेले आहेत आणि त्यांना काय आनंद झालेला आहे ते त्यांच्याकडनं विचारूया. आपलं तुमचं नाव?
गुंजन.
अच्छा, बरं, कुठून आलात आपण?
आम्ही चिखलीचेच आहोत.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज कसं फील होतंय?
खूप छान वाटते खेळून, हे गरबा आनंद वाटतो.
आयोजकांबद्दल काय सांगणार, आयोजन कसं आहे केलेलं?
खूप छान.
आणि प्रशिक्षक कोणते आहेत तुमचे खेळण्याचे प्रशिक्षक?
मयूर दादा, मयूर दा.
बरं, किती वर्षापासून प्रॅक्टिस करत होताय आपण?
आम्ही मागच्या वर्षापासून.
मागच्या वर्षापासून. परफेक्ट.
हो.
आपलं नाव ताई?
साक्षी माळेकरी माझं.
किती वर्गाला जात आहे?
हा?
किती वर्गाला जात आहे?
मी 11वीला आहे.
कॉलेजला जात आहे. बरं, कॉलेज जीवनामधून या ठिकाणी अभ्यास अभ्यास अभ्यास, स्टडी स्टडी करत असताना आणि आज या ठिकाणी एन्जॉयमेंट करताय.
एन्जॉयमेंट करता येते, ते बघून खूप भारी वाटतंय. राहुल बोंद्रे यांनी आमच्यासाठी एवढं छान, एवढं खूप सारी आयोजन केलंय, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद त्यांचा. खूप भारी वाटतंय की अभ्यास करून थकून जातो, आज पहिल्यांदा एन्जॉय करायला भेटतंय. खूप एन्जॉय केलंय आम्ही.
तुमच्या अंगामध्ये सुप्त गुण जे आहेत त्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतंय.
हो हो.
आपलं नाव ताई?
राजनंदिनी दिडाते.
अच्छा, बरं, कुठे राहताय आपण?
आम्ही MIDC.
MIDC मध्ये. बरं, किती वर्गाला जाताय?
11thला, 11वीला.
अच्छा, कोणत्या शाळेमध्ये आहात?
महाराणा प्रताप विद्यालय.
बरं, काय होतंय फील, कसं वाटतंय आज?
खूप छान, खूप मजा पण येते, खूप एन्जॉय पण करायला भेटतोय.
बरं, अभ्यास अभ्यास करून करून बोर झाले असाल.
हो.
बरं, काय ध्येय आहे, काय व्हिज्युअल आहे तुमचं, उद्याला काय बनायचं आहे आपल्याला?
IPS.
मित्रांनो, IPS बनायचं आहे, परंतु आपल्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना सुद्धा वाव देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
तसेच या सर्व स्त्री शक्तीचा मी मनापासून आभार. त्यांनी इथे येऊन आमच्या गरबा कमिटीच्या उत्साहामध्ये आणि या आमच्या उत्साहाला द्विगुणित केलं. धन्यवाद.
आपल्यासोबत युवक आहे आणि आज वेशभूषा केलेली आहे, ती का केलेली आहे आणि कशासाठी केलेली आहे? साहेब, आपलं नाव?
माझं नाव सुमित सुनील जवंजाळ.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज या ठिकाणी गरबा खेळलेला आहे, 337वा नंबर आपला आहे.
या ठिकाणी आम्हाला राहुल भाऊ बोंद्रे आणि कुणाल भाऊ बोंद्रे यांनी हा जो गरबा आयोजित केलेला आहे आणि हा जो इतका उत्कृष्ट प्रकारचा त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, यामध्ये त्यांनी आम्हाला खेळण्यासाठी सहभाग नोंदवू दिला आणि एवढा मोठा मंच आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल खरंच त्यांचा धन्यवाद.
दरवर्षी कार्यक्रम हो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम हो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम झालाय, आम्ही सहभागी झालोय आणि इथून पुढे जेव्हाही कार्यक्रम होईल तेव्हा सुद्धा आम्ही सहभागी होऊ. आणि इथे या परिवाराने जो आम्हाला एवढा मोठा मंच उपलब्ध करून दिला आणि इथे आम्हाला परफॉर्म करण्यासाठी संधी दिली, याबद्दल खरंच पुन्हा त्यांचं मनपूर्वक आभार.
साबण आहे आणि एक काली साबण आहे. तुम बनो दुर्गा, तुम बनो काली और बनो ना किसी से डरने वाली. आणि महिलांनी खरोखर तसंच राहायला पाहिजे.
सगळेच खूप छान परफॉर्म करत आहेत. सहभागी झालेल्या सर्व स्पर्धक अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांचा हा गरब्याचा रास चालू आहे आणि चिखलीमध्ये अतिशय चांगला हा गरबा महोत्सवाचं आयोजन आदरणीय राहुलजी, त्याचबरोबर कुणालभाऊ बोंद्रे आणि त्यांचे संपूर्ण मित्र परिवार यांच्या वतीने हा गरबा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व चिखलीकर या गरबा महोत्सवाचा खूप खूप आनंद लुटताना आपल्याला बघायला मिळतोय. तरी या संपूर्ण गरबा महोत्सवासाठी आलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि असाच अजून 11 तारखेपर्यंत गरबा महोत्सवाला आपण सर्वजण उपस्थित राहा अशी आग्रहाची विनंती करते.